रसिक हो नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित एक पान कवितेचे विशेष कविता रसग्रहण उपक्रमात मी कवयित्री सौ रेणुका धनंजय मार्डीकर, राहणार औसा, जिल्हा लातूर, मनपूर्वक स्वागत करते. कवितेचे नाव झिणी झिणी वाजे बीन. कवी आहेत बाब बोरकर, अर्थातच बालकृष्ण भगवंत बोरकर. आपण आधी कविता पाहूयात. झिणी झिणी वाजे बीन. झिनी झिनी वाजे बीन सख्या रे, झिनी झिनी वाजे बीन, अनुदिन चीज नवीन, झिनी झिनी वाजे बीन. कधी अर्थाविण सुभगत राणा, कधी मंत्रांचा भास दिवाणा, कधी अर्थाविण सुभगत राणा, कधी मंत्राचा भास दिवाणा, सूर सुरा कधी केविलवाणा, सूर सुना कधी केविलवाणा, शरणागत अतिलीन सख्या रे, झिनी झिनी वाजे बीन. कधी खटका कधी रुसवा लटका, छेडी कधी प्राणांतिक घटका, कधी खटका कधी रुसवा लटका, छेडी कधी प्राणांतिक घटका, कधी जीवाचा तोडून लचका, कधी जीवाचा तोडून लचका, घेते फिरत कठीण सख्या रे, झिनी झिनी वाजे बीन. रोमांचातून कधी दीपोत्सव, कधी नेत्रातून पुष्पांचे स्त्रव, रोमांचातून कधी दीपोत्सव, कधी नेत्रातून पुष्पांचे स्त्रव, कधी प्राणातून सागर तांडव, कधी प्राणातून सागर तांडव, अमृत सिंचित झीन सख्या रे, झिनी झिनी वाजे बीन. सौभाग्ये या सुरात तारा, त्यातून चपळ खेळे पारा, सौभाग्ये या सुरात तारा, त्यातून चपळ खेळे पारा. अलख निरंजन वाजविणारा, अलख निरंजन वाजविणारा, सहजपणात प्रवीण सख्यारे, झिणी झिणी वाजे बीन सख्यारे, झिणी झिणी वाजे बीन. कशी वाटली रसिक हो कविता? डाळिंबीच्या डहाळीशी नको वाऱ्यासवे झुलू, डाळिंबीच्या डहाळीशी नको वाऱ्यासवे झुलू, सदा फुलीच्या थाटात नको सांजवेळी फुलू, नको नको घुसळू पाण्यात खडीसाखरेचे पाय, नको घुसळू पाण्यात खडीसाखरेचे पाय, नको गोठवू ओठात दाट अमृताची साय. अशा सुमधुर कविता लिहिणारे बाब बोरकर यांचं टोपण नाव बाकीबाब. बोरकरांचा जन्म बोरी, गोवा, तीस नोव्हेंबर एकोणीसशे दहा व मृत्यू आठ जुलै एकोणीसशे चौऱ्याऐंशी. यांनी मराठी व कोकणी दोन्ही भाषांमध्ये कविता लिहिल्या. पद्मश्री पुरस्कार विजेते म्हणून त्यांना ओळखले जाते. बोरकरांच्या कवितेतून सृष्टीत आकंठ भरलेले सौंदर्य आणि संगीत प्रतीत होते. तसेच लौकिक पातळीवरील प्रेम आणि अलौकिक पातळीवरील भक्ती ह्या दोहोंचा अनुभव यातून येतो. त्यांचा पहिला काव्यसंग्रह प्रतिभा एकोणीसशे तेहतीस साली माडगाव येथे साहित्य संमेलनात प्रकाशित झाला. निसर्ग आणि प्रेम हे त्यांच्या कवितेचे केंद्रवर्ती विषय आहेत. फुलत्या लाख कळ्या सरीवर सरी आल्या ग या प्रेमकविता आजही रसिकांच्या ओठावर आहेत. त्यांचे अनेक कवितासंग्रह प्रकाशित झाले. पैकी प्रतिभा, दूधसागर, जीवनसंगिनी, चैत्रपुनव, चिन्मयी, चित्रवीणा, गितार, कांचनसंध्या, आनंदभैरवी, अनुरागिणी इत्यादी अनेक आहेत. प्रस्तुत झिणी झिणी वाजे बीन हे भावगीत त्यांच्या चैत्रपुनव या काव्यसंग्रहातून घेतलेले आहे. अजून बरेचसे साहित्य बोरकरांनी लिहिलेले आहे. पैकी कागदी होड्या, लघुनिबंध, मावळता चंद्र कादंबरी, अंधारातील वाट, जळते रहस्य, भावीण इत्यादी कादंबऱ्या असे असंख्य साहित्य आहे. <clears throat> झिणी झिणी वाजे बीन बाब बोरकर यांची कविता, श्रीधर फडकेंची सुंदर चाल व आशाताईंचा आवाज हे गाणे ऐकले की सहजपणे दिवसभर रेंगाळत राहते, जिभेवर रेंगाळत राहते. झिणी झिणी वाजे बीन सख्या रे अनुदिन चीज नवीन.
बोरकरांनी मराठीसोबतच कोकणी भाषेतही कविता लिहिल्या. त्यात देखील तोच गोडवा, प्रेम पाहायला मिळते. उदाहरणार्थ त्यांची पायंजणा ही कविता. त्या दिसा वडाकडेन गडद तीन सना, मंद मंद वाजत आयली तुझी गो पायंजणा. ही पायंजणा कुणाची हे देखील बोरकरांनी गुलदस्त्यातच ठेवले. गोव्याचे आंबे, काजू, फणसासारखी सुमधुर शब्दकळा लाभलेले गोयचे आनंदयात्री बाकीबाब उर्फ बाब बोरकर होत. निसर्गालाच मिठीत घेऊन त्याचं प्रणयगीत इतक्या रसरशीत शब्दात मांडणारे बाकीबाब यांची तुलना करायची तर झपूर्झा, फुलराणीला कागदावर उतरवणाऱ्या बालकवी ठोंबरेंशीच करावी लागेल. यज्ञी ज्यांनी देऊन निजशीर घडी घडिले मानवतेचे मंदिर, परिजयांच्या दफनभूमीवर नाही चिरा नाही पणती, तेथे कर माझे जुळती यासारख्या दिव्यत्वाची प्रचिती देणाऱ्या काव्यांना लोकांच्या काळजात हात घालणारे आणि ज्वालेची पूजा करणारा पारिजातक असे ज्यांचं वर्णन खांडेकरांनी केलं होतं ते महाराष्ट्राचे लाडके कवी बा भ बोरकर. आपण आता कवितेचे रसग्रहण पाहूयात. झिनी झिनी वाजे बीन सख्या रे अनुदिन चीज नवीन. बीन म्हणजे वीणा. बोरकर म्हणतात या झिनी झिनी वाजणाऱ्या वीणेतून रोज नवीनच चीज वाजते आहे. पण हे सख्या रे यातून बोरकरांना नेमके कोणाबद्दल सांगायचे आहे? यात अनेक भाव निर्मित होऊ शकतात. उदाहरणार्थ मन, पती, प्रियकर. चैत्रपुनव या बोरकरांच्या संग्रहातील ही कविता. बोरकर मनातल्या सख्याशी संवाद करत असतील का या कवितेच्या माध्यमातून असेही वाटते. कधी अर्थाविण सुभग तराणा, कधी मंत्रांचा भास दिवाणा, सूर सुना कधी केविलवाणा, शरणागत अतिलीन सख्या रे झिणी झिणी वाजे बीन. सुभग म्हणजे सुंदर, भाग्यवानही. मनाच्या या वीणेतून झंकारणारा हा तराणा अर्थाविणा आहे, म्हणजे निरर्थक नव्हे, म्हणजेच कोणत्याही स्पष्ट अर्थ न सांगणारा. वीणेच्या झंकारातून कधी सुंदर भाग्यवान तराणा ऐकू येतो तर कधी मंत्रांचा भास होतो, कधी अतिलीन शरणागत केविलवाणे सूर ऐकू येतात. बोरकर रसिक होते. त्यांना शब्दाचं सुरांचं वेडच होतं. त्यामुळं त्यांची कविता जन्मताच तालासुरात असायची. त्यांचं कविता वाचन देखील तसंच तालासुरात असायचं. आपल्या आजूबाजूला जिकडं पाहावं तिकडं सतत बदलत असलेलं हे जगणं, सर्वत्र भरून राहिलेलं जिवंतपण, वीणेच्या झंकारातून सृजनाचीही वीणाच तर सुचवत आहेत बोरकर असेच वाटते.
मनात सदैव रुंजी घालत असलेलं संगीत सुचवत असतील का बोरकर? मन हा सखा सकाळी उठतो आणि आपल्याबरोबरच निजतो. कधी हे मन दमतं, केविलवाणं होऊन जातं, लीन दीन होतं, थकल्यासारखं वाटतं, कुणात मिसळायलाही त्याला नकोसं वाटतं. त्यावेळी मनाची ही वीण मंदावलेली असते. कधी खटका कधी रुसवा लटका, छेडी कधी प्राणांतिक खटका, कधी जीवाचा तोडून लचका, घेते फिरत कठीण, सख्या रे झिनी झिनी वाजे बीन. या काव्यात येणारे शब्द गाण्याच्या मैफिलीतले वाटतात. ही मैफिल कठीण फिरत घेते, कधी जीव ओवाळून टाकावा अशी रंगते, कधी फसते, जणू मानवी जीवन गाणंच ती गात असते. कधी भरभरून आनंद, कधी भडभडून येणारं दुःख, कधी मान अपमान, कधी जीवघेणे अपघात. ही वीणा जीवन आणि जगणं सदैव झिणझिणत ठेवते. एखाद्या शास्त्रीय संगीताची मैफल ऐकल्यावर तिचं वर्णन करताना रसिक असे शब्द वापरतो. तेच शब्द बोरकर हे वीणावादन किंवा सर्जनगान किंवा मनात सदैव रुंजी घालत असलेलं विचारांचं संगीत वर्णन करताना योजतात. रोमांचातून कधी दीपोत्सव, कधी नेत्रातून पुष्पांचे स्त्रव, कधी प्राणातून सागर तांडव, अमृत सिंचित झीन, सख्यारे झिनी झिनी वाजे बीन. एका कार्यक्रमात श्रीधर फडकेंनी मूळ कवितेत असलेला पण गाण्यात न घेतलेला हा अंतरा सांगितलेला आहे. हे कडवं वाचताना पुन्हा एका वेगळ्याच अर्थाचा आभास कवी इथं निर्माण करतो. कदाचित हे कवीच्या प्रतिभेचं वर्णन असावं. ही प्रतिभा कधी शब्दांचा, कधी भावभावनांचा दीपोत्सव साजरा करते, तर कधी रसिकाला भावविवश करते. सौभाग्ये या सुरात तारा, त्यातून अचपळ खेळे पारा, अलख निरंजन वाजविणारा, सहजपणात प्रवीण, सख्यारे झिनी झिनी वाजे बीन. आपल्या आपल्या तारा सुरात लागल्या आहेत हे आपलं भाग्य, म्हणून तर त्यातून लखलखत्या पाऱ्यासारखं संगीत खेळू शकतं. इथे पाऱ्यासारखे म्हणजे धरून न ठेवण्यासारखे. पारा जसा हातात घेऊन ठेवता येत नाही, तसंच हे दैवी संगीत सहजी हाती लागत नाही. बोरकर म्हणतात की हे सभोवताली रसरसलेल्या जीवनाचं संगीत निर्माण करणारा, वाजविणारा तो अलख निरंजन आहे. ही बोरकरांची खासियत. ते कवितेला कवितेचा नुसता तोलच सांभाळत नाहीत, तर रसिकांना त्याचा तोल सावरायला भाग पाडतात. त्या निराकार वादकाचा उल्लेख ते परमात्मा किंवा ईश्वर न करता अलख निरंजन असा करतात. बोरकरांच्या मते हे रहस्यमय जीवन संगीत चालू ठेवणारं परमतत्व अलख निरंजन आहे. हे जीवन संगीत किती सहजपणे चालू आहे पहा, कोणत्याही प्रयत्नाशिवाय. आपण आपला श्वास चालतो, हृदयाचे ठोके एकाच लयीत पडतात, हातपाय मेंदू चालतात.
शेत पिकते, चराचराचे कार्य रोज कसे चालते, हे सृजन संगीत अविरत चालतच राहते. या कवितेतून बोरकर वीणावादनाचं कौतुक करताना अत्यंत सहजतेने नववधूला तिच्या पतीचं कौतुक करताना ऐकवतात. हे वीणावादन सृजनाचं संगीत आपल्यापर्यंत बोरकर चपखलपणे पोहोचवतात. बोरकरांच्या कवितांना अत्यंत सुंदर चाली, तितकंच सुरेल संगीत. त्यांच्या गीतातले चकवे ही गोव्याच्या भूमीतली जादू आहे. आपल्या शब्दांची श्रोत्यांच्या मनामध्ये झिणझिण करत राहणारी ही वीणा झंकारत ठेवण्याच्या बोरकरांच्या कलेला द्या दाद द्यावी लागेल. बोरकरांची शैली सौंदर्य, प्रेम, निसर्ग ह्या निष्ठांमुळे त्यांना दुःख अनुभ अनुभवूनही निखळ प्रसन्नतेचा गाभा जपता आला. लेखनातील संस्कृत अभिजात शब्द यांचा वापर करून एक अनवट शैली निर्माण करून दृकश्राव्य, स्पर्श, गंध ह्या इंद्रिय संवेदनांचा वापर करीत त्यांनी काव्याचा संस्कृती स्पर्शाचे सौंदर्य दिले. बोरकरांच्या जीवन प्रवासाचे खरे वर्णन त्यांच्याच शब्दात करायचे म्हटले तर, नाही पुण्याची मोजणी, नाही पापाची टोचणी, नाही पुण्याची मोजणी, नाही पापाची टोचणी, जिने गंगोघाचे पाणी, जिने गंगोघाचे पाणी असेच म्हणावे लागेल, नाही का? माझे रसग्रहण आपणास आवडले असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.